MPSCच्या विद्यार्थ्यांचं गेल्या 3 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. या आंदोलनात स्वतः रोहित पवार हे देखील उतरले आहेत. जोपर्यंत नोटिफिकेशन निघत नाही तोपर्यंत इथून उठायचंच नाही असा पवित्रा रोहित पवार यांनी घेतलाय. मंगळवारपासून MPSCचे विद्यार्थी ठिय्या मांडून आहेत. तर IBPS परीक्षा आणि MPSCची राज्यसेवा संयुक्त पूर्व परीक्षा या दोन्ही परीक्षा एकाच दिवशी आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांची मोठी कोंडी झाली आहे. तर आज महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं बैठकही बोलावली आहे, त्यामुळे आयोग आता बैठकीत काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत आपल्यासोबत. रेवती, आपण पाहतो MPSC विद्यार्थ्यांचं गेल्या 3 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. खरं तर दोन प्रमुख मागण्यांसाठी या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. या मागण्या नेमक्या काय आहेत आणि सध्या प्रशासनाकडून काही चर्चा करण्यासाठी विद्यार्थ्यांना काही माहिती देण्यात आली आहे का, किंवा मग आयोगाच्या बैठकीत नेमकं काय होईल या संदर्भातली काही माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली आहे का?
नक्कीच वर्ष आपण जसं बघतोय की परवापासून हे आंदोलन चालू आहे. MPSCचे विद्यार्थी हे शास्त्री रोडवरती इथे त्यांचा आक्रोश आपल्याला पाहायला मिळतोय. काल संध्याकाळपासून रोहित पवार देखील इथे दाखल झालेले आहेत आणि ते सुद्धा विद्यार्थ्यांसोबत आहे. त्यांच्या दोन मुख्य मागण्या म्हणजे जे MPSC आणि IBPSची जी परीक्षा आहे ती एकाच दिवशी न घेता वेगवेगळ्या दिवशी घेतल्या जावी आणि दुसरं म्हणजे जे कृषीच्या जागा आहेत त्याची वेगळी जाहिरात न काढता आयोगाच्या ह्याच्यातनंच त्याची जाहिरात निघाली पाहिजे. आपण नक्की रोहित पवारकडनं जाणून घेऊयात की काय सद्यस्थिती आहे. दादा, तुम्ही कालपासून इकडे आलेला आहात आणि काल तुम्ही मुख्यमंत्र्यांशी पण बोलणार होता, ते तुम्ही म्हणला होता काल की ते 20 मिनिटात फोन करतील, काय झालं त्याच्यानंतर?
ते 20 मिनिटात काही फोन आला नाही. ते परळीला का कुठेतरी होते. त्यांच्या प्रमुख जे OSD असतात, जे मंत्रालयामध्ये असतात, त्यांच्याशी मी बोललो होतो. त्यांच्याकडनं मुख्यमंत्री साहेबांबरोबर असणाऱ्या व्यक्तीशी माझं बोलणं झालं. पण मग 20 मिनिटात ते म्हणाले की आम्ही करू फोन, पण तो काही फोन आलेला नाही. आता मग आम्ही कुठे आहोत हे त्यांना माहीत होतं. मला फक्त विद्यार्थ्यांशी त्यांचं बोलणं करून द्यायचं होतं, कारण आयोगाने काल निर्णय आयोग घेऊ शकला असतं जर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असतं, पण तसं काही घडलं नाही. आमची अपेक्षा होती की मुख्यमंत्र्यांनी हा विषय कालच्या काल सोडावा, हे एवढं वाढू नये, एवढा त्रास या मुलांना होऊ नये. दुर्दैव असं सरकारला याबाबतीत कुठेही गांभीर्य नाही आहे असं दिसतंय.
आज आयोगाची बैठक आहे, तुम्हाला वाटतंय त्यातनं काही योग्य तो निर्णय होईल आणि किती वेळ लावतील हे सगळा निर्णय?
नाही, द्यावाच लागेल. ही युवांची ताकद खूप मोठी असते. हा जो लढा आहे विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांच्या हितासाठी उभा केलेला लढा आहे. आम्ही फक्त पाठिंबा देण्यासाठी इथं आलेलो आहे आणि ह्यांची ताकद खूप मोठी आहे. पहाटे 4 वाजेपर्यंत 15,000 मुलं मुली होते. मग इथं असणाऱ्या जे प्रमुख पुढाकार घेणारी मुलं आहेत त्यांनी ठरवलं की आता तुम्ही फ्रेश व्हायला जावा, आता ते सगळे घरी गेलेले आहेत, हॉस्टेलला गेले तर ते परत येतील. त्यामुळे ही जी संख्या ती वाढत जाईल. त्यामुळे 10 वाजताची बैठक ही 10:15ला संपावी आणि 10:30पर्यंत निर्णय हा जाहीर व्हावा. आणि जर जाहीर झाला नाही तर हे आयोगालाही परवडणार नाही आणि सरकारला सुद्धा परवडणार नाही.
काल शरद पवारांनी पण ट्वीट मार्फत सांगितलं की ते इकडे जर योग्य तो निर्णय घेतला गेला नाही तर ते सुद्धा दाखल होतील, तर त्यामागे नक्की काय भाव?
साहेब स्वतः या सगळ्या आंदोलनाकडे लक्ष देऊन आहेत. रात्री 12 वाजता त्यांची ट्वीट आली, त्याचा अर्थ की साहेबांना सुद्धा वाटतं की अरे विद्यार्थ्यांचा मार्गी लागला पाहिजे प्रश्न आणि अभ्यासाला लागले पाहिजे, पण सरकारकडे होत नसल्यामुळे साहेबांनी सांगितलं सरकारने जर पहिल्या सत्रात हा या बाबतीतला सकारात्मक निर्णय मुलांचा घेतला नाही तर साहेब स्वतः दुपारनंतर इथं उपस्थित असतील, नाही तर दुपारीच असतील असं मला वाटतं.
नक्कीच वर्षा, आपण जसं बघितलं की कालपासनं रोहित पवार इथे आलेले आहेत आणि गेले 12 तास हे इथे बसलेले आहेत आणि जोवर त्यांच्या मागण्या प्रशासनाकडनं पूर्ण होत नाही तोवर ते इथेच थांबतील, विद्यार्थ्यांना पाठिंबा देतील आणि बेमुदत आंदोलन हे चालूच राहणार आहे जोवर विद्यार्थ्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही. आणि काल आपल्याला जसं माहिती आहे की शरद पवारांनी रात्री 12 वाजता ट्वीट करून देखील सांगितलं की जर विद्यार्थ्यांना योग्य तो न्याय मिळाला नाही तर ते स्वतः इथे दाखल होणार आहेत. वर्षा.
त्यामुळे नोटिफिकेशन जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत इथून उठणारच नाही असा पावित्र्य या विद्यार्थ्यांनी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.